नमस्कार मंडळी, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. माझं स्वप्न आहे की नोकरीला लागणे, म्हणजे सरकारी एखादं जॉब असेल तर त्यामध्ये लागणं. माझा प्रवास हा सुरूच आहे. MPSC स्पर्धा परीक्षेचा जो माझा अभ्यास आहे आणि माझ्यासारखे असे कित्येक स्त्री आहेत की त्या खूप सारं स्ट्रगल करताय जीवनामध्ये आणि त्यांना माझ्याकडनं थोडंफार तरी मोटिवेशन मिळावं ह्या हेतूने मी हा व्हिडिओ बनवत आहे. कारण की बघा, आता खूप साऱ्या स्त्रिया आहेत की त्यांना म्हणजे मोटिवेशन पाहिजे आणि कारण की घरचं काम करून आणि परत जॉब वगैरे करून परत मुलांना सांभाळणं आणि त्यामध्ये स्टडी करणं शक्य नाही आहे, तरीही आपल्या स्त्रिया करतात. स्त्रियांमध्ये तेवढी सहनशक्ती असते, ते करू शकता. तर म्हणून मी माझी लाईफ तुमच्यासमोर मांडत आहे की बघा, मी म्हणजे माझं जेव्हा लग्न झालं होतं, माझं लग्न 2019मध्ये झालं होतं आणि त्यानंतर आमच्याकडे काही नव्हतं, कारण की माझं लव्ह मॅरेज होतं आणि माझ्या घरचे तिकडचे मान्य, त्यांना मान्य नव्हतं ते. आणि त्यामुळं मग काय, आणि मग इकडं लग्न झालेलं होतं माझं आणि आमच्या घरात काही सामान नव्हतं, म्हणजे काहीच म्हणजे काहीच नाही. एकच ग्लास, ते पण माझ्या सासूने वगैरे दिलं होतं मला. एक ग्लास, एक प्लेट आणि एक भगुनं वगैरे, पातेलं काय म्हणतात ते असतं होतं आणि बाकी काही नव्हतं आमच्याकडं. मग आणि एक तर स्वतःचं घर नाही, काय नाही, भाड्याच्या रूममध्ये राहणं खूपच अवघड परिस्थिती होती. आणि एक तर त्या काळामध्ये असं होतं, लॉकडाऊन लागण्याचा तो पिरियड होता, म्हणजे लॉकडाऊन लागणार होतं 19मध्ये आणि माझ्या मते लॉकडाऊन 2020मध्ये लागलं होतं. 2019मध्ये माझं लग्न झालेलं होतं. खूप सारं खूप सारं स्ट्रगल होतं. म्हणजे स्ट्रगल म्हणजे सांगायची पद्धत अशी आहे की आमच्या घरात एक तर काहीच नव्हतं आणि ते एकटे कंपनीत जात होते कामासाठी आणि मी घरी अभ्यास करायची. खूप सारे लोकं मला चिडवायचे, खूप सारे शेजारी पाजारी असायचे. एक तर आम्ही भाड्याच्या रूममध्ये राहत होतो. लोकं विचारायचे, हे कुठून आले, काय आले आणि काय ही अभ्यास करते, हिला काय कलेक्टर बनायचे का, असं करा, असं काही पण विचारायचे, बोलायचे. मग मी म्हणायचे, मी पण म्हणजे मला अशी सवय आहे, कुणी जर मला बोललं तर मी लवकर उत्तर देत असते, मी शांत बसत नाही. मग मी म्हटलं, हो मला कलेक्टर बनायचं आहे. तर मग खूप सारे लोक मला अजून पण हसतात, कारण की मी अजून पण पेपर देते, चालूच आहे माझं. पण मग तरी पण ठीक आहे, लोक मला हसतात. मी हा विचार करते की तुम्ही हसताय तर हसू द्या, ठीक आहे. एक दिवस आपला येईल, एक दिवस आपला येईल आणि ज्यावेळेस आपण त्यांच्यावर हसू, ठीक आहे. असं होऊ नये, आपण हसणार तर नाही, पण ठीक आहे. तर मग त्यावेळेसच झालं की खूप साऱ्या स्ट्रगलमध्ये आम्ही आणि घरात काहीच नाही, फक्त आमच्याकडे एकच रग होती, चादर होती आणि आम्ही घरामध्ये खाण्यापिण्याचं सामान नव्हतं, काहीच नव्हतं. आणि मग तेव्हा ती कंपनीत जात होती, कंपनीमध्ये कामाला, मी घरी अभ्यास करायची. जे माझे थोडेफार पहिले थोडेफार पुस्तक होते माझ्याकडं, रेफर बुक, तर तेच मी वाचत होते. आणि मग त्यानंतर मग लॉकडाऊन लागलं. लॉकडाऊनमध्ये मग आमचं एक तर घर भाडं वगैरे पूर्ण थकलं, घर भाडं थकलं आणि त्याच्यामध्ये आमच्याकडे काहीच पैसे नव्हते.
आणि एक तर ती रूम किरायानं होती, रेंटनी राहत होतो आम्ही, अजून पण रेंटनीच राहतो. आणि मग रेंटने राहताना आम्हाला जो किराया होता तो पूर्ण आमचा थकला, म्हणजे आमचा 4-5 महिन्याचा किराया थकला होता. मग याचे वडील मला म्हणायला लागले की तू काय कर म्हणे, आता माझ्यासोबत कंपनीमध्ये चल, थोडंसं मला हातभार लावू म्हणे, मग घरी राहून काय होणार आहे, तू थोडंफार अभ्यास नंतर पण करू शकते. मग मी म्हटलं बरं ठीक आहे, मी तुमच्यासोबत कंपनीमध्ये कामाला जाते. मग आम्ही दोघांनी मिळून मग कंपनीमध्ये गेलो, मग काम करू लागलो. मग त्या तरी पण कंपनीमध्ये काम करायचं म्हटलं आमच्याकडे पैसे नव्हते थोडेफार. आम्ही याच्या त्याच्याकडून व्याजाने पैसे घेऊन घेऊन घरात जे काही ते खाण्यापिण्याचं सामान वगैरे आणलं. आणि मग जेव्हा कंपनीची जे काही पेमेंट होत होती मग त्याच्यामध्ये आम्ही ते पैसे लोकांना रिटर्न करत होतो. मग असं करत करत मग मला माझा अर्णव राहिला. अर्णव राहिला, मग डिलिव्हरी झाली. डिलिव्हरी झाल्याच्यानंतर पण जे सांगायचं असं की डिलिव्हरीच्या आधी आमच्याकडे डिलिव्हरीसाठी सुद्धा पैसे नव्हते. मग याच्या पप्पाने 10,000 रुपये व्याजाने काढले होते एका माणसाकडनं, त्यांचाच मित्र होता तो, ते मित्राचा मित्र होते, त्यांच्याकडून यांनी 10,000 रुपये काढले होते. आणि मग ते 10,000चं त्या माणसाने आमच्याकडनं 5,000 रुपये व्याज घेतलं होतं एका महिन्यासाठी. पण मग यांच्याकडनं देणं झाले नाही ते पैसे, तर ते पैशाचं व्याज त्यांनी 5,000च्या ऐवजी अजून 5,000 लावले. म्हणजे 2-3 महिने लागलेच होते आम्हाला ते पैसे देण्यासाठी. थोडे थोडे करून यांनी फिटून टाकले त्याचे पैसे, पण तरी त्यांनी आमच्याकडून 10,000चे 15-20 हजार रुपये घेतले. आणि मग ते झालं. मग त्याच्यानंतर परत मग माझा अर्णव झाला. अर्णव झाल्याच्यानंतर मग अर्णवचा जेव्हा बड्डे होता ना, तर तेव्हा बड्डेच्या दिवशी माझ्या अर्णवला झटके आले. म्हणजे त्याला इतकी ताप आली होती त्याच्या डोक्यामध्ये, खूप डोक्यामध्ये ताप गेली होती आणि आम्हाला कळलंच नाही त्या दिवशी, त्याच्या बड्डेच्या दिवशी. आणि आमच्याजवळ एक रुपया नव्हता, कारण की जे काय आमच्याकडे 1000-1,500 आणि जे काही आमच्याकडे पैसे होते 1000-1,500 रुपये जे पूर्ण जे होते ते पूर्ण बड्डेमध्ये खर्च झाले. आणि मग त्याच्यानंतर मग काय आमच्याकडे काही पैसे वगैरे काहीच राहिले नाही. मग इतकी परिस्थिती बेकार आली, इतकी परिस्थिती का बाबा याला दवाखान्यात कसं न्यावं. एक तर त्याचे हातपाय पूर्ण वाकडे झालेले होते, तोंडातून फेस निघत होता, डोळे पांढरे झाले होते माझ्या मुलाचे. आणि एक तर तो 1च वर्षाचा होतो, त्या दिवशी त्याचा बड्डे होता. आणि मग रात्री 1 वाजता मग मी त्याला उचललं, तसंच पळू लागले इकडे तिकडे त्याला घेऊन. आमच्याकडे गाडी होती पण त्या गाडीत पेट्रोलच नव्हतं. मग इकडे तिकडे पळू लागले. मग घरमालकाला सांगितलं, घरमालक आले पटकन आणि त्यांनी काय केलं, त्याला उचललं आणि लगेच गाडीवर बसवलं आम्ही त्यांच्या आणि लगेच निघलो. पण काय झालं, इकडे सिडको बस स्टँड आहे, सिडको बस स्टँडमध्येच गाडी बंद पडली. गाडी बंद पडली असताना मग काय केलं आम्ही, मी उतरले खाली. मग त्यांना म्हणलं काय झालं, मग ते म्हणे की आमच्या गाडीतलं पेट्रोल संपलं आहे. मग पेट्रोल संपल्याच्या नंतर मग मी इतके रडायला लागले, आता कसं होणार. मग मी मुलाला घेतलं आणि रोडावर गेली, डायरेक्ट हायवे रोडवर उभी राहिली. जे काही गाड्या येतील त्यांना थांबवू लागले. मग एक पोलीसची गाडी होती, पोलीसची गाडी म्हणजे रात्रीचं हिंडत असते ती, चार्लीची गाडी म्हणतात ना ते, तर ती मग ती त्यांनी विचारलं मला काय झालं. मग मी त्यांना सांगितलं माझ्या मुलाला असं असं झालं आहे, प्लीज आम्हाला गाडीमध्ये बसू द्या, आम्हाला हॉस्पिटलपर्यंत तुम्ही पोहोचवा. मग ते हॉस्पिटलमध्ये त्यांनी आम्हाला पोहोचवलं. पोलीसवाल्यांनी आम्हाला विचारलं तुमच्याकडे पैसे आहे का? पण मी म्हटलं आमच्याकडे एक रुपयेसुद्धा नाही आहे. डॉक्टर साहेब तुम्हीच आहे म्हटलं, देवासारखे धावून आले, तुम्ही आमच्या मुलाला ॲडमिट करा आणि त्या डॉक्टरला तुम्हीच सांगा काय सांगायचं. मग ते पोलीसवाला म्हणे बरं. मग गेलो दवाखान्यात, तिथं नेलं.
मग तिथं नेला असताना ते डॉक्टर म्हणायला लागले की पैसे भरायला, पोरगं लई सिरियस आहे. मग आता काय करा, 10,000 रुपये डिपॉझिट भरावं लागेल. आमच्याकडे ते 10,000 रुपये बी नव्हते. मग काय करावं, मग इतकं इतकं रडले मी, इतकं रडले. ते डॉक्टरला म्हटलं तुम्ही माझ्या पोराला ॲडमिट तर करा. पण बरं झालं पोलीसवाले होते, ते पोलीसवाले ते डॉक्टरला म्हणे तुम्ही ॲडमिट करा, आम्ही पैसे भरतो. त्या पोलीसवाल्यांनी आमच्यावरचे 10,000 रुपये लगेच फोनपे मारलं त्या डॉक्टरला. तेव्हा त्या डॉक्टरने बी माझ्या मुलाचं हे चालू केलं. मग माझा मुलगा सकाळी मग मला माझ्या मुलाचा मला डायरेक्ट सकाळी आवाज आला. म्हणजे त्याला ICUमध्ये ॲडमिट केलं होतं माझ्या मुलाला. आणि आमच्याकडे 1 रुपया नव्हता. आम्ही रातभर उपाशी होतो, सकाळ झाली तरी उपाशी. आमच्याकडे फक्त 10,000 रुपये होते माझ्या हजबंडकडं. मग त्याच्यानंतर आम्ही बघितलं त्याच्या आमच्या माझ्या मुलाजवळ मला जाऊ बी नव्हते देत, कारण की तो लय सिरियस होता. त्याला पूर्ण उघडं केलेलं होतं आणि त्याला पूर्ण त्याला ताप होती ना, तर पूर्ण नळ्या वगैरे काय काय ते डॉक्टर करतात, तर ते पूर्ण त्याला पूर्ण त्याच्यावर ट्रीटमेंट चालू होती. ते बघून मी फक्त त्या काचेतूनच बघायची त्याच्याकडं. मग मला लय लय पण लय रडू येत होतं. पण मग त्याच्यानंतर काय झालं, मग यांनी पण काय केलं, चल म्हणे आपल्याला भूक लागली म्हणे, आता आपण काहीतरी खाऊ. पण मग खाऊ म्हणल्यावर काही पैसे तर पाहिजे ना जवळ. 10,000 रुपये होते. मग आम्ही दोघांनी हातात हात घेतले, आम्ही दोघंजणं गेलो सिडको बस स्टँडच्या तिथे गेलो रोडावर, आणि तिथे एक वडापाववाला होता. मग ते वडापाववाल्यानी म्हणाले काय पाहिजे, मग मी म्हटलं वडापाव पाहिजे आम्हाला. तर मग त्याने आम्हाला एक वडापाव दिला. पण मी त्याला आधीच म्हटलं की काका आमच्याकडे पैसे नाही, आमच्याकडे 10,000 रुपये. तर वडापाववाला म्हणे ताई पैसे नाही, मग कसं काय तुम्हाला वडापाव देऊ. मग म्हटलं जाऊन त्या काका एकच द्या, 5 रुपये मी तुम्हाला नंतर देईन, आम्ही अर्धा अर्धा करून खातो. मग त्या वडापाववाल्याला काय कीव आली आमची, त्याला कसं तरी वाटलं. मग त्याने आम्हाला 2 वडापाव दिले, म्हणला जाऊन त्या ताई खा म्हणे. मग मी ते रडायला लागले. मग मी त्यांना पूर्ण सांगितलं का काय झालं आहे आमच्यासोबत काय नाही म्हणून, माझा मुलगा ॲडमिट होता असं तसं, मग ॲडमिट आहे, आमच्याकडे काहीच नाही आहे. मग तो माणूस तो पण हे म्हणे, तो पण माणूस पण तो बिचारा चांगला होता. तो म्हणे बरं ठीक आहे जाऊ, पण तुम्हाला गरज पडली तुम्ही या, मी तुम्हाला रोज वडापाव वगैरे जेवढे दिवस ॲडमिट असेल तुमचा मुलगा तेवढे दिवस मी तुम्हाला खायचं वगैरे द्या जाईन. मग मी म्हटलं बरं. आणि एक तर नातेवाईक कोणी साथ नाही देत, ते तरी बरं झालं. मग माझी जी बहीण होती, माझी चुलत्याची मुलगी, तिने आम्हाला खूप सपोर्ट केला. ती कलेक्टर आहे, पण तिने नाही का आम्हाला पैसे पाठवले. तिने आम्हाला खूप, खरंच तिचे आभार मानते मी. तिने माझा मुलगा ॲडमिट असताना आमच्याकडे काहीच पैसे नव्हते ना, तर तिने आमच्या मेडिकलसाठी तिने आम्हाला पैसे पाठवले. तर मी तिचे उपकार लय मानते आणि मी विसरू नाही शकत, कारण की दुःखामध्ये खूप कमी लोकं साथ देतात आणि सुखामध्ये सगळे जवळ येतात. तसंच माझ्यासोबत आहे. खूप सारं दुःख आहे माझ्या जीवनामध्ये अजून पण. म्हणजे मला घर नाही स्वतःचं, नाही स्वतःचं म्हणताना घरामध्ये काहीच नाही आहे आमच्या, स्वतःचं घर नाही येणार, रेशन कार्ड आहे, काहीच काहीच नाही. म्हणून लोकं मला हसतात, तर लोकं मला म्हणजे टॉर्चर करतात की म्हणतात तुझ्याकडं काहीच नाही आहे, तू काय अभ्यास करते आणि तू काय बनणार आहे जीवनामध्ये, काही तू काय होऊ शकणार आहे. असंच खूप सारं माझ्यासोबत घडतं आहे, म्हणून मी ते तुम्हाला शेअर करते.
आणि तसंच आहे की मला माझा संघर्ष अजून संपलेला नाही आहे. मी खूप सारं स्ट्रगल करते, खूप सारं स्ट्रगल म्हणजे मी माझे अभ्यास करते, सकाळी लवकर उठते, अभ्यास करते. मला अशी उमेद जागी होती की नाही, मी कधीतरी कधीतरी लागन ड्युटीला. आणि मग एक तर माझी सख्खी भाऊ बहीण वगैरे सगळे असून ते माझ्यासोबत बोलत नाही, तर ठीक आहे, मला पण काही नाही बोलत तर नाही बोलत, काही नाही. माझे हसबंड माझ्यासोबत बोलता, बाकी ते सगळं ते ते चांगले आहे म्हणून तर मी आहे इथं, नाही तर माझं काही खरं नसतं. पण मला असं वाटतं देवाने एखाद्याला खूपच गरीब पाडलं ना तर खूपच गरीब टाकतो. जसं माझ्यासोबत घडलं नाही. मी आज गरीब आहे, आज माझ्याकडे काही नाही ना घर आहे ना काही नाही, फक्त एक ते माझे हसबंड आहे आणि मला फक्त तेच चांगले मिळालेले आहे की जे मला सपोर्ट करते अभ्यासामध्ये म्हणा कशात पण. ते मला म्हणते तू काहीतरी कर, काहीतरी कर. त्यांनी नाही नाही म्हणता म्हणता त्यांनी माझं MA पूर्ण केलं, आता B.Ed पण सुद्धा ते माझं पूर्ण करणार आहे. असं तर मला असं वाटतं की आपल्याला कोणी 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 साथ देऊ ना देऊ, पण आपला नवरा जर आपल्यासोबत असला तर सगळ्या दुनियाला आपण भांडू शकतो, आपण सगळ्या दुनियाशी संघर्ष करू शकतो. हा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश असा होता की माझ्या जीवनामध्ये जे स्ट्रगल आहे, आता सध्यासुद्धा आमची एवढी परिस्थिती बेकार आहे. आम्ही हे जे रूममध्ये राहतो आहे हे पूर्ण भाड्याचं घर आहे आणि रेंटने राहतो आहे. पण मी हा व्हिडिओ काउंट टाकते कारण की माझ्यासारख्या अशा कित्येक स्त्री आहे की त्या खूप वैतागलेले आहे. आता मागे तुम्ही एक घटना बघितली असेल की एवढे म्हणजे दोघं हसबंड वगैरे होते, त्यांच्यावर खूप सारं कर्ज झालं होतं आणि त्यांनी सुसाईड केली. तर हे खूप गलत आहे, असं केलं नाही पाहिजे. काहीतरी मोटिवेशन म्हणजे दुसऱ्यांकडून घेतलं पाहिजे. आपल्यावरच दुःख नाही तर खूप सारे लोक दुःखामध्येच आहे. सगळ्यांना देवाने दुःख दिलेलं आहे, असं नाही की गरीबांनाच दुःख आहे, श्रीमंतांना पण दुःख आहे, गरिबांना पण दुःख आहे. जीवनामध्ये कोणी सुखी नाही, कुणाला ना कुणाला आहे. जे पैशावालेसुद्धा ज्यांच्याकडे जास्त भरपूर पैसा आहे त्यांना काही ना काही दुखणे आहेत. गरीब आहे तर गरिबांना पैशाची अडचण आहे, जे पैसेवाले आहे त्यांना पण काहीतरी अडचणी असतातच. त्याच्यामुळे माणसाने हारला नाही पाहिजे, संघर्ष करत राहायला पाहिजे. आपण आपल्या जीवनाशी लढत राहा, एक ना एक दिवस आपण नक्की सफल होतो आणि त्याच्यामधूनच आपण दुसऱ्यांना मोटिवेट करू शकतो. आपल्यामुळं कोणाचं तरी चांगलं होतं तर तेच दुनियाला तेच पाहिजे. आपण संघर्ष करतो, दुनिया बघते ना, बघत असते ना. ती जरी आपल्या दुःखामध्ये आपल्याला हसत असते, पण नंतरून आपण जेव्हा सुखामध्ये येतो तेव्हा ते परत आपल्या मागं पळतात. तीच लोकं जी लोकं आपल्याला नाव ठेवतात. तर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असंच माझे नवीन नवीन व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचवेन. माझ्या जीवनातील अजून खूप साऱ्या गोष्टी ज्या मी तुम्हाला सांगितलेल्या आणि तर नक्कीच मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये शेअर करेन. Thank you.